हम्म.
तर मी आज बनवते बघा राधासाठी पनीरची भाजी. तिला काय वरण भात खायचा कंटाळा आला, सारखं वरण भात वरण भात वरण भातच करते. आणि कृष्णाला पण लागले बघा आपल्या, त्याला पण वरण भातच चारायचा होता, पण ते पण नको म्हणायला लागला वरण भात.
वरण भात म्हणून पनीरची भाजी.
म्हणलं म्हणून पनीरची भाजी बनवायची.
आणि ती काय बनवते?
ही मोकळं हुलगं बनवते, शिजायपुरतं पाणी ओतलं थोडं.
कुणाला कुणाला बनवते?
अगं आपल्या घरात आहेत माणसं राधा,
मला वाटलं सगळ्यांना पनीरचीच भाजी बनवतीय.
ती तुझ्यासाठी बनवायची स्पेशल. तू म्हणली ना सकाळी, तर राधाला सकाळी पोहे करून दिले बघा, कृष्णाला पिहू आणि कलिंगडाचा ज्यूस बनवून दिला.
स्पेशल. आणि ज्यूस आणि मला पण.
कशी बोलती, कसा काय आहे तुझं?
मोबाईल आहे किती रुपयाला विकलाय मी?
दाजीला म्हणा माझा मोबाईल बघ.
कुणाकडून? पापाकडून. ए मी दिलाय की माझा आहे मोबाईल, ती पाच रुपयाला घेतलाय तिने.
इथं मी बघा पनीरच्या भाजीसाठी कांदा, दोन कांदा दोन टमाटो त्याला चिरलं आणि भाजून घेतलं थोडंसं. आणि आता त्याला करायचे बारीक मिक्सरला.
त्यात लावूयात मिक्सरला बारीक कर.
फुटला का?
पाडलं वय खाली. काय म्हणते का पिऊ?
हा बोल
हा बोल पिऊ.
बोल. इकडून घे दादा.
हाय मित्रांनो, माझे नाव आहे पिहू. आज माझा पहिला ब्लॉग आहे.
पहिला ब्लॉग आहे.
<laughs>
गेली लय बोलती हिंदी आणि लय भारी बोलती,
मला ना अं, सकाळी काहीतरी म्हणत होते, म्हणत होते की ए क्या कर रहे हो.
हिंदीत बोलत होती.
मग काय मी सकाळी म्हण
तर आता मी ही बारीक करून घेते मिक्सरमध्ये पनीरची भाजी टाकायला.
हम्म.
याच्यामध्ये टाकायचे आपल्याला लसूण, कोथिंबीर,
मला वाटलं पनीर, त्याच्यामुळे इकडं कॅमेरा घेणार होती.
ती हे करायचं.
ते भाजी टाकायची.
माझ्या बाबाला किसत बघ तू रुपये घेतलाय.
हम्म. होय काकी, काय केलं वय?
हा मिक्सरला तू गेली तिकडं पिहूकडं, म्हणलं तोपर्यंत बारीक करून.
होय. हम्म.
पिहू हा म्हण, माझी मम्मी पनीरची भाजी बनवते.
माझी मम्मी पप्पाची भाजी बोलवते.
पनीरची ग.
पराठ्याची भाजी बनवती मला ऐकू आलं.
माझी मम्मी.
पनीरची भाजी बनवती.
इकडे मम्मी.
हा, इकडे मम्मी मम्मी बनवती.
आणि इकडं काय करते
इकडे दीदी.
हा पिवड्या, मेरी मम्मी खाना पका रही है.
दीदी?
मम्मी मेरे खाना पका रही है.
आता काय म्हणतात हिंदी त्याला मला येते.
अं, आपण पनीरच म्हणायचं माहिती नाही तर.
दी. फुटला.
हम कर रहे हैं पनीर के भा काय
माझा मोबाईल फुटला.
हा, तिला तिला सांग.
पनीर या.
माझा मोबाईल फुटला.
पिवड्या, हम अभी बना रहे हैं पनीर की भाजी.
माझा मोबाईल फुटला.
भाजी पण म्हणता येत नाही हिंदीमध्ये, काय असतं त्याला. काय झालं?
माझा मोबाईल फुटला.
आता मी लसूण कोथिंबीर टाकली बारीक.
आत
मम्मीनी काय ठसका उठवलाय.
<laughs>
तो नाटकी.
नाटकी तर लयच असते, कानात बोट इथे घाल.
पिवडी घाबरती गाडी. चॅनल माझा बंद आहे ना.
आ बाकी कशी घ्यायची काके? कुठं चालली आहे ग पिहू?
मला वाटतंय.
कशाच भीती वाटते? तिकडे लय उजीड चमकतोय. तो तिला गाडीच भीती वाटते, गाडीची.
त्याला आता आपण तळून घेऊ भाजून थोडस.
हम्म पनीरला.
मसाला झाला बघा त्याचा करून.
हम्म.
आणि इकडं पनीरचा मसाला आहे बघा. आता मला काय वाचता येत नाही याच्यावरचं नाव, तुम्हाला दाखवते, तुम्ही वाचून घ्या.
सुन्ना.
काय
मला पण नाही येत एवढं वाचाय. सुन्ना काय शून्य काय माहिती, मला नाही माहिती. इकडं कोणी सोन पापडी.
जाऊ द्या, काय काय असं ना आपलं टाकून घेते त्याच्यामध्ये.
हम्म पनीर ओखी तर एवढं येत आहे बाबा. पनीर मसाला, पनीर मसाला.
पनीर तळून घेते दादा.
हम्म मी नाही बाबा पुढे येत.
हे बघ लगेच
<laughs>
थोडं थोडंच घेते तळून.
हा, सगळंच टाकून घेतलं काकीने.
सगळंच टाकून घेतलं. आता पुढे थोडं थोडं आता लगेच तेल त्यातलं थोडं कमी करायचं आणि टाकायचं मसाला वेगळा.
हम्म. होय.
झाला पाहिजे कलर.
काय हुलग्याच म्हणते बाई.
हम्म मुलगीची पण भाजते, गॅस कमी करते.
हम्म.
आता भाजले बघा पनीर, तळून घेतलं थोडंफार असं कलर येईपर्यंत. तर तर मला पनीरची भाजी येत नाही बघा, पण मी शिकली, जशी ती तशी बनवली. म्हटलं सांगा तुम्हाला पण, मला अशी पनीरची भाजी येते, अशी अशी मी बनवते म्हणून. तर शेवटपर्यंत बघा मी कशी बनवते भाजी कशी नाही. तळून झाले, त्याला मी साईडला काढून घेते पनीर ह्याच्यातला. तळून घेतले पूर्ण मी ह्याला.
तेल अजून आहे.
हा तेल पण आहे. आता ती भाजीला वापरायचं तसंच.
हम्म
बाबा
त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलंय आणि आता हे मसाला बारीक केलेला
टाकला.
टाकून घेतला. आता ह्याला भाजू द्यायचं चांगलं.
हम्म.
तर ह्याच्यात आणखीन एक आकडा तेल ओतून घेतलंय आणि ह्याला चांगलं मी आता मसाल्याला परतून घेते. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायच्यात मसाले आणखीन. हम्म ही पनीरचा मसाला आहे मगाशी दाखवलेला, आणि ही आपला काळा मसाला, काळा मसाला पण थोडासा टाकणार आहे. आणि ही मसाला अशी मिळून बनवणार आहे पनीरची भाजी. बघा आता हे लय वेळा झालं भाजतंय, ह्याला चांगलं भाजत आलंय हे. आता त्याच्यात थोडासा मसाला टाकते आपल्या घरचा, म्हणजे चवीन छानपैकी. आणि थोडीशी हळद आणि पनीरचा मसाला माझ्या माझ्या अंदाजानुसार टाकलाय बघा मी मसाला. आता ह्याला घ्यायचं चांगलं मिक्स करून. तर इकडं बघा आपला मसाला चांगला परतलाय. आता ह्याच्यामध्ये मसाला इकडं चांगला आपला परतलाय.
तिकडे बोलते फोनवरती काय म्हणते, हॅलो पैसे संपलेत माझं.
आणि पनीरचे तुकडे ह्याच्यामध्ये टाकून घेते. चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकलं, मी मीठ टाकायचं.
<laughs>
कुठला
पाच रुपयांचा मोबाईल फुटला.
आणि ह्याच्यामध्ये घेते आता पाणी टाकून. मिक्सर मधलं वाटण बारीक केलेलं तेच धुवून घेतलं मी. ह्याला चांगलं मिक्स करायचं. ह्याच्यात आणखीन पाणी ओतते मी. तर मी ह्याच्या ह्याच्यामध्ये मीठ पण टाकले चवीपुरतं बघा.
काहीच मिठाई.
हा तिथंच मीठ आहे मसाल्यापाशी. तर शिजायची बघा पनीरची भाजी आहे, आणखी नाही शिजली. कसं झालंय कसं नाही मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर बघू काय म्हणतात काय माहिती. तर चला ब्लॉगला हिथं चेंज करते. तर राधूचं रिॲक्शन दाखवते मी तुम्हाला सगळ्यात अगोदर.
Bye bye.
राधा कसं वाटलं तुला? आता खायला देते.
हम्म.
हा काकाच्या ब्लॉगमध्ये आपण रिॲक्शन घेऊ तुझं पनीरच्या भाजीचं. कशाची चव लागणार बघा राधाला. होय राधा, वरण भात खायचा कटाळा आला, राहिलं का पोटात दुखायचं? हा राहिलं बघा, बरं आहे. दोघं बहीण भावंड
आ, वरण भातच खात्यात.
तर राधासाठी स्पेशल पनीरची भाजी सगळीच खात्यात.
स्पेशल पहिला घास माझाच.
बरे तुझाच. तर चला, तर मी ब्लॉगला हे एंड करते. तर सगळ्यांना बाय.
Bye bye
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
bye bye.
आमची पनीरची भाजी कशी झाली कमेंट करून सांगा.
लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय बाय.